खरोसा ग्रामस्थांशी संवाद ते विकास कामांचा शुभारंभ. औसा मतदारसंघात विकास कामांचा धडाका. औसा मतदारसंघात आमदार अभिमन्यू पवारांनी विधानसभा निवडणुकीत मतदारांना दिलेलं आश्वासन नव्हे तर शब्द त्या शब्दाची पूर्ती जोमानं विकास कामांच्या माध्यमातून सुरू असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. मतदारसंघातील खरोसा गावाला भेट देत रेणुकादेवी मंदिर परिसरातील सभागृह बांधकाम, संरक्षक भिंत बांधकाम व सुशोभीकरण कामाचा शुभारंभ केला. तसेच ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेला सत्कार स्वीकारत गावकऱ्यांचे आभार विकास कामांच्या माध्यमातून करणार असल्याचं आमदार अभिमन्यू पवारांनी यावेळी उपस्थित गावकऱ्यांना सांगितले. हे ऐकताच गावकऱ्यांनी आमदार कसा असावं तर अभिमन्यू पवारांसारखं असं म्हणत आपण दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं आपण सत्कार करायला हवा असं सांगितलंय. त्यानंतर आमदार पवारांनी सत्कार स्वीकारत विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील सर्वाधिक लीड देणाऱ्या खरोसावासियांचा आभार मानत गावचा उत्तम पर्यटन स्थळ म्हणून विकास करण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती दिली. तत्पूर्वी गावकऱ्यांसमवेत रेणुका मातेची आरती करून भक्तिभावानं दर्शन यावेळी पवारांनी घेतले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.